dhol वाजवणाऱ्याचा हात फुटला पण dhol वाजवायचा नाही थांबला. मुलामुलींच्या लेझिम संघाचं बहारदार सादरीकरण भर चौकात सुरू होतं. लेझिमचं सादरीकरणही ऐन रंगात आलं होतं. या मुलामुलींच्या लेझिम सादरीकरण बघणारेही बघतच उभा राहिले होते. हलगीचा कडकडाट, ढोलाचा दणदणाट सुरूच होता. क्षणभर ढोलावर हात पडायचा थांबला पण टिपरू पडायचं थांबलं नाही. आणि क्षणभरानंतर रक्ताळलेल्या हातानेच पुन्हा ढोलावर थाप पडायला सुरुवात झाली. ढोलावर पडणारा हात फुटला होता, हातातून रक्त येत होतं, पण dhol काय बहारात आलेला खेळ आणि चाल पूर्ण झाल्याशिवाय थांबला नाही. काय आहे ही विशेष बातमी पाहूयात. मोडनिंब येथील शतक पार केलेल्या श्री उमा विद्यालयाचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मातृदिनोत्सव अर्थात उमा डे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यालयाच्या प्रांगणातून श्रीमंत सौ उमाबाई साहेब पटवर्धन यांची प्रतिमा ट्रॅक्टरमध्ये ठेवून शहरातून रॅलीला सुरुवात झाली. विद्यार्थीही या रॅलीत घोषणा देत सहभागी झाले होते. यामध्ये दरवर्षीप्रमाणे शाळेतील शंभर मुलामुलींचा लेझिम संघही चौका चौकात लेझिम या खेळाचं सादरीकरण करत होता व ग्रामप्रदक्षिणा घेत पुढे जात होता. रॅली मोडनिंब येथील मुख्य चौक असलेल्या दत्त चौकात आल्यानंतर श्रीमंत सौ उमाबाईसाहेब पटवर्धन यांच्या प्रतिमेस विविध मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केल्यानंतर लेझिम खेळाच्या सादरीकरणास सुरुवात झाली. यामध्ये या पंचक्रोशीत हलगीवादक म्हणून प्रसिद्ध असलेले हलगीवादक, झांजवादक आणि ढोलवादक ही सहभागी झाले होते. या हलगीच्या निनादात व ढोलाच्या दणदणाटात लेझिम संघातील मुले मुले ऐन रंगात आले असता ढोलवादक व महामहाडिक विद्यालयाचा कर्मचारी असलेला नाना मंडलेचा डावा हात dhol वाजवत वाजवत फुटला होता. हाताला जखम झाली होती आणि त्यातून रक्त गळत होते. तरीही dhol वाजवायचा न थांबता चाल पूर्ण होईपर्यंत नाना मंडले dhol वाजवतच राहिला. जाणीव झाल्यानंतर क्षणभरच हात थांबला, पण पुन्हा त्याच जोशानं dhol वाजवायला सुरुवात केली. या फुटलेल्या हातातून बाहेर आलेल्या रक्ताचं डाग ढोलावर आणि शर्टावर पडले होते. वेदना होत असताना देखील ढोलावर पडणारा हात थांबला नव्हता, कारण ढोलाचा आवाज थांबला तर लेझिम खेळणाऱ्या, चाल खेळणाऱ्या मुलामुलींचा हिरमोड होईल. चाल पूर्ण झाल्यानंतरच dhol वाजवायचा थांबला. त्यानंतर मग या फुटलेल्या हातावरती, बोटावरती ड्रेसिंग करण्यात आलं. हात आणि बोटे dhol वाजवत असताना फुटले तरी देखील केवळ लेझिम रंगात आल्याचं पाहून आणि मुलामुलींचा देखील हिरमोड होऊ नये म्हणून नाना मंडलेनं हे कृत्य केलेलं कौतुकाचा विषय वाटतोय. तुम्हाला काय वाटतं या बातमीबद्दल कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा, शेअर देखील करा.